War rukwa di papa social मीडियावर सगळ्यात जास्त चर्चेत असलेला डायलॉग. या डायलॉगवरून कुणी सरकारचं कौतुक करतंय तर कुणी यावर मीम बनवतंय. कदाचित तुम्हीही एका मुलीचा रडतानाचा फोटो किंवा व्हिडिओ पाहिला असेल, पण या सगळ्याला संदर्भ कसला आहे? तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 10 मार्चला आपल्या यूट्यूब चॅनलवरून एक व्हिडिओ शेअर केला. मोदी का परिवार या कॅम्पेन अंतर्गत बनवण्यात आलेल्या एका व्हिडिओमध्ये युद्धजन्य परिस्थितीमधून काही तरुण तरुणी भारतात परत येतात आणि त्यातली एक तरुणी रडत रडत आपल्या आई वडिलांना सांगते, मैंने कहा था ना, कैसी भी सिचुएशन हो, मोदी जी हमें घर ले आएंगे, war rukwa di papa, फिर हमारी बस निकाली. या व्हिडिओत दाखवलेल्या दृश्यांचा संदर्भ जोडला गेला रशिया युक्रेन युद्धादरम्यान युक्रेनमधून परत आलेल्या भारतीय विद्यार्थ्यांसोबत. मार्च 2022 मध्ये रशिया युक्रेन युद्ध सुरू असताना भारतीय विद्यार्थी युक्रेनमधून परत आले होते. तेव्हा माध्यमांमधल्या बातम्या, सोशल मीडिया यामध्ये पंतप्रधान मोदींनी रशिया युक्रेन युद्ध 6 तासांसाठी थांबवलं अशा चर्चा झाल्या होत्या. आता पुन्हा एकदा मोदींनी भारतीय विद्यार्थ्यांना युक्रेनमधून बाहेर काढण्यासाठी युद्ध थांबवलं होतं का याबद्दलच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. पण याबद्दलचं सत्य नेमकं काय आहे पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. रशिया आणि युक्रेन या दोन देशांमध्ये युद्ध सुरू असताना भारतानं ऑपरेशन गंगाच्या माध्यमातून युक्रेनमध्ये अडकलेल्या भारतीय विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना रोमानिया, पोलंड, हंगेरी आणि स्लोवाकिया या देशांमधून मार्ग काढत भारतात परत आणलं होतं. फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात सुरू झालेल्या ऑपरेशन गंगाद्वारे मार्च महिन्यात युक्रेनमधून भारतीय विद्यार्थी मायदेशी परतले. पण त्यानंतरच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 6 तास युद्ध थांबवलं होतं अशी चर्चा सुरू झाली. तेव्हा ही चर्चा होण्याचं मुख्य कारण ठरला होता भारतीय दूतावासाचा एक सल्ला. युक्रेनमधल्या भारतीय दूतावासानं खार्किवमधल्या भारतीय नागरिकांनी लवकरात लवकर इकडून बाहेर पडावं आणि युक्रेनियन वेळेनुसार संध्याकाळी 6 वाजेपर्यंत पेसोचिन, बाबिये या ठिकाणांवर पोहोचावं असा सल्ला दिला होता. या सल्ल्याचे वेगवेगळे अर्थ काढण्यात आले. राष्ट्रीय सुरक्षा तज्ज्ञ आणि पत्रकारितेमध्ये जवळपास 40 वर्षांचा अनुभव असलेल्या नितीन गोखले यांनी त्यावेळी ट्विट केलं होतं की वरवर पाहता रशियानं खार्किवमध्ये राहणाऱ्या भारतीयांना बाहेर पडण्यासाठी 6 तासांचा वेळ देण्याचं मान्य केलं आहे. लवकरच रशियन सैन्य खार्किवमध्ये जोरदार हल्ला करेल. रशियानं दिलेला हा 6 तासांचा पॅसेज भारताच्या तातडीच्या विनंतीमुळे मान्य झाला आहे. रशियाला खार्किव ताब्यात घेण्यात जास्त वेळ वाया घालवायचा नाहीये, त्यामुळं फक्त 6 तासात भारतीयांना सुरक्षित ठिकाण गाठावं लागेल. सोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्यांना फॉलो करतात त्या महेश हेगडेंनी चीन, USA आणि UK सारखे देश युक्रेनमध्ये एंट्री करायला घाबरत असताना भारतानं आपल्या 60% नागरिकांना बाहेर काढले. आता भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पुतीन यांच्याशी बोलले आणि भारतीय विद्यार्थी सुखरूप पोहोचावेत म्हणून 6 तास युद्ध थांबवून दाखवलं, ही मोदीजींची ताकद आहे अशा आशयाचं ट्विट केलं. आणि या ट्विटचा आधार देऊन अनेक माध्यमांनी मोदींनी रशिया युक्रेन युद्ध थांबवलं अशा बातम्या दिल्या आणि याची मोठ्या प्रमाणावर चर्चा व्हायला लागली. त्यानंतर या सगळ्या प्रकरणात आला एक ट्विस्ट. परराष्ट्र मंत्रालयाचे तत्कालीन प्रवक्ते अरिंदम बागची यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये मोदींनी 6 तास युद्ध थांबवलं होतं का या प्रश्नाचं उत्तर दिलं. ते म्हणाले होते की बाहेर पडण्यासाठी एक मार्ग उपलब्ध असल्याचं आम्हाला समजलं आणि ते आम्ही नागरिकांना सांगितलं. अनेक जण सुरक्षितपणे बाहेर पडू शकले याचा आम्हाला आनंद आहे, पण कुणीतरी हल्ला करणं, बॉम्ब टाकणं थांबवलंय आणि आम्ही त्यांच्याशी समन्वय साधतोय हे अत्यंत चुकीचं आहे. बागची यांच्या या वक्तव्यानंतर व्हायरल होत असलेल्या बातम्या आणि ट्विट्स फेक असल्याची टीका होऊ लागली. भारत सरकारची, पंतप्रधान नरेंद्र मोदींची नेमकी भूमिका काय होती याबद्दल प्रश्न विचारले जाऊ लागले. यावर पहिल्यांदा उत्तर दिलं भारताचे परराष्ट्र मंत्री s Jaishankar यांनी. एप्रिलमध्ये त्यांनी संसदेत या सगळ्या घडामोडींबद्दल भाष्य केलं. ते म्हणाले, ऑपरेशन गंगा राबवत असताना युद्ध सुरू होतं, युद्धविराम घडवून आणणं अवघड होतं. शेवटी युद्धविराम झाला, 2 शहरांमध्ये झाला, म्हणजे आपल्याला भारतीय नागरिकांना तिथून बाहेर काढता येईल, पण सगळीकडचं युद्ध थांबलं नाही, ते सुरूच होतं. यात पंतप्रधान नरेंद्र मोदींचा वैयक्तिक हस्तक्षेप महत्त्वाचा होता. खार्किवमधल्या परिस्थितीबद्दल पंतप्रधान मोदींनी स्वतः रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांना फोन केला. मोदींनी पुतीन यांना सांगितलं की आमचे विद्यार्थी आहेत, त्यांना धोका आहे आणि गोळीबार सुरू आहे. त्यांच्या या संभाषणाचा असा फरक पडला की विद्यार्थ्यांना खार्किवमधून सेफ ठिकाणी न्यायला वेळ मिळाला. हे सेफ ठिकाण रशियन सैन्यानंच सांगितलं होतं की इथे गोळीबार होणार नाही. जेव्हा सुमीमधल्या विद्यार्थ्यांना बाहेर काढायचं होतं तेव्हा पंतप्रधान मोदींनी झेलेन्स्की आणि पुतीन या दोघांशी बोलणी केली. तेव्हा परिस्थिती अशी होती की विद्यार्थी सुरक्षित स्थळी जायला बसमध्ये बसले आणि पुन्हा गोळीबार सुरू झाला. दोघांचं म्हणणं होतं की गोळीबार दुसऱ्या बाजूने होतोय, पण मोदींनी दोन्ही राष्ट्रप्रमुखांना समजावलं की या या वेळेपासून इतक्या वेळेपर्यंत गोळीबार करू नका असं आपापल्या सैन्याला समजावा. मग युक्रेनचं सैन्य आणि रेड क्रॉसच्या प्रोटेक्शनची मदत घेऊन विद्यार्थ्यांना सुरक्षित स्थळी पोहोचवलं. पण तरीही परराष्ट्र मंत्र्यांनी संसदेत केलेलं वक्तव्य आणि परराष्ट्र मंत्रालयाच्या तत्कालीन प्रवक्त्यांनी केलेलं वक्तव्य यात तफावत का असा प्रश्न विचारला जात होता. त्यानंतर मोदींनी शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये war rukwa di असा संदर्भ आल्यानं पुन्हा एकदा ऑपरेशन गंगा आणि युद्ध थांबवण्याबद्दल मोदींच्या मध्यस्थीची चर्चा होऊ लागली. या ऑपरेशन गंगाबद्दल s Jaishankar यांनी लल्लन टॉप यूट्यूब चॅनलला नुकत्याच दिलेल्या मुलाखतीमध्येही अनेक खुलासे केले, काही गोष्टींचा पुनरुच्चार केला. ते म्हणाले खार्किवमध्ये रशियाकडून गोळीबार सुरू होता तेव्हा मोदींनी पुतीन यांना फोन लावून आमचे लोक तिकडून निघतायत, गोळीबार थांबवा असं सांगितलं. तेव्हा पुतीन यांनी मी माझ्या मिलिटरीला सांगतो असं सांगितलं. त्यानंतर ऑपरेशन करणाऱ्या पथकाला रशियन सरकारकडून एक मार्ग सुचवण्यात आला, ज्यावरून जाणं सुरक्षित असल्याचं सांगितलं. रशियन सैन्यानं मोदी पुतीन यांच्याशी बोलल्यामुळे गोळीबार थांबवला, ही गोष्ट सत्य आहे, मी त्याचा साक्षीदार आहे. पण हे झालं खार्किवचं. सुमीमध्ये नेमकं काय घडलं? तर जयशंकर या मुलाखतीमध्ये म्हणाले की सुमीमध्ये रशिया आणि युक्रेनच्या सैन्यासोबतच आणखी एक गट युक्रेनच्या बाजूनं गोळीबार करत होता. इथले विद्यार्थी मदतीसाठी पोहोचलेल्या बसमध्ये पोहोचले आणि गोळीबार सुरू झाला. विद्यार्थ्यांनी पुन्हा बसमध्ये बसायला नकार दिला, तेव्हा या विद्यार्थ्यांना दिलासा देऊन बसमध्ये बसवण्यात आलं. तेव्हा मोदींनी झेलेन्स्की यांना फोन केला, पुतीन यांना फोन केला. त्यानंतर त्यांनी आम्हाला जो मार्ग दिला त्या मार्गावर काही वेळासाठी त्यांनी खरंच गोळीबार केला नाही, त्यामुळे विद्यार्थी सुखरूपपणे बाहेर येऊ शकले. बागची यांनी असं विधान कुठेही केलं नाही की मोदींनी पुतीन यांना कॉल केला नव्हता किंवा रशियन सैन्यानं शस्त्रांचा वापर केल्याचं थांबवलं नव्हतं. मला असं वाटतं की ते विपर्यास झालेल्या गोष्टीचं उत्तर देत होते. सुमीमधली सत्यता अशी होती की झेलेन्स्की आणि पुतीन यांच्यासोबत बोलूनच विद्यार्थ्यांना बाहेर काढणं शक्य झालं होतं. पण मग जयशंकर यांच्या या वक्तव्यांवरून मोदींनी रशिया युक्रेन युद्ध थांबवलं होतं असं म्हणता येतं का? तर जयशंकर यांची वक्तव्य बारकाईनं पाहिल्यावर समजतं की त्यांच्या म्हणण्यानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पुतीन आणि झेलेन्स्की यांच्याशी बोलून विद्यार्थी ज्या भागात आहेत तिथून बाहेर पडण्याच्या विशिष्ट मार्गावर गोळीबार न करण्याबद्दल मदत मागितली होती. त्यानंतर या सैन्यांकडून मार्ग मिळाल्यानंतर त्या मार्गावर गोळीबार न झाल्यानं विद्यार्थी बाहेर पडले. पण याचा अर्थ युद्ध थांबलं का? तर नाही. कारण जयशंकर यांनी सांगितल्याप्रमाणेच सुमीमध्ये जेव्हा विद्यार्थी बसमध्ये बसले तेव्हा गोळीबार झाला. जेव्हा विद्यार्थ्यांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू होते तेव्हा सगळीकडचं युद्ध थांबलं नव्हतं, ते सुरूच होतं. याचाच अर्थ रशिया आणि युक्रेनमधलं युद्ध थांबलं नव्हतं, तर एका सेफ पॅसेजवर काही वेळासाठी गोळीबार झाला नाही. जिथं युद्ध सुरू आहे अशा देशातल्या नागरिकांसाठी किंवा तिथं अडकलेल्या दुसऱ्या देशांच्या नागरिकांच्या इव्हॅक्युएशनसाठी अनेकदा ह्युमॅनिटेरियन पॉज किंवा तात्पुरती युद्धसंधी घेतली जाते, ज्यावेळेस हे नागरिक सेफ जागेवर जाऊ शकतात, मदत मिळवू शकतात, त्यावेळेत गोळीबार थांबवला जातो. तर युद्ध थांबणं म्हणजे युद्धविरामात दोन्ही देशांचा एकमेकांविरुद्धचा गोळीबार पूर्णपणे थांबतो. नागरिकांना बाहेर काढण्यासाठी असा वेळ मिळण्याचं उदाहरण म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींनीच 2015ला येमेनमध्ये युद्ध सुरू असताना ऑपरेशन राहतसाठी सौदी अरेबियाच्या राजाशी बोलून काही वेळ गोळीबार थांबवलेला.
ज्यामुळं भारताच्या विमानांना येमेनमध्ये पोहोचून भारतीयांना वाचवणं शक्य झालं. या ऑपरेशनची माहिती स्वतः जयशंकर यांनीच संसदेत दिली होती. युक्रेन आणि रशियानंही एकमेकांच्या संमतीनं अनेकदा तात्पुरती युद्धसंधी केली होती. त्यामुळं मोदींच्या फोननंतर रशिया आणि युक्रेनमधलं युद्ध थांबलं नव्हतं, तर त्यांच्या सैन्यानं आखून दिलेल्या मार्गावरचा गोळीबार थांबवला असल्यानं विद्यार्थ्यांना सुखरूपपणे युक्रेनच्या बाहेर येता आलं. याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.